स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर झाल्यानंतर चांदवड नगर परिषद निवडणुकीकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. एकूण दहा प्रभाग असलेल्या या नगर परिषदेतील वीस नगरसेवक पदांसाठी प्रभागनिहाय आरक्षण सोडत आज गुरुवार पार पडली. नगर परिषदेतील एकूण वीस जागांपैकी दहा जागा महिला उमेदवारांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. या सोडतीच्या प्रक्रियेत महिला आणि सर्वसाधारण मतदारांसाठी जागांचे आरक्षण निश्चित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत महिला उमेदवारांची भूमिका अधिक प्रभावी ठरणार आहे. सोडत चांदवड प्रशासकीय इमारतीत मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी सोडत प्रक्रिया लहान मुलांच्या हस्ते पार पाडण्यात आली. प्रांत अधिकारी कैलास कडलक, चांदवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी दिनेश सिगारे यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रक्रिया राबवण्यात आली. यावेळी विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, इच्छुक उमेदवार तसेच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रभागनिहाय आरक्षण जाहीर होताच उपस्थितांमध्ये विविध प्रतिक्रिया उमटल्या. काहींसाठी ही आरक्षण यादी अनुकूल ठरली तर काहींना नाराजीचा सूर व्यक्त करावा लागला. आता चांदवड नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी प्रत्यक्ष उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होणार असून पुढील काही दिवसात निवडणूक रणसंग्राम अधिक रंगणार आहे.
नगर परिषदेच्या संदर्भामध्ये जे आरक्षण काढलं, या संदर्भात आपण काय सांगाल?
चांदवड नगर परिषदेचे सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी आज एकूण वीस जागांसाठी आरक्षण निश्चित करण्यात आलेले आहे. एकूण प्रभाग दहा आहेत. प्रत्येक प्रभागात दोन सदस्य आहेत. त्यानुसार अनुसूचित जातीचं आरक्षण पहिले निश्चित करण्यात आलं. लोकसंख्येची जी टक्केवारी आहे त्या वार्डातील अनुसूचित जातीची, त्यानुसार वार्ड क्रमांक आठ आणि नऊ यातील एक एक जागा ही अनुसूचित जातीसाठी नेमून देण्यात आले आले आहे. तर वार्ड क्रमांक दोन, चार आणि दहा यातील एक एक जागा ही अनुसूचित जमातीसाठी लोकसंख्येच्या टक्केवारीच्या प्रमाणात नेमून देण्यात आलं आहे. त्यानंतर नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गासाठी एक, तीन, पाच, सात, एक, तीन, पाच, सहा, सात या जागा आलेल्या आहेत आणि उर्वरित ज्या जागा आहेत ह्या सर्वसाधारण म्हणून जाहीर करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर अनुसूचित जातीच्या दोन जागांपैकी एक जागा महिलांसाठी चिठ्ठीद्वारे नेमून देण्यात आली, ती प्रभाग क्रमांक आठमध्ये निघालेली आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक आठ अ ही जागा अनुसूचित जाती महिलासाठी राहील, तर आठ ब ही जागा सर्वसाधारण राहणार आहे. अनुसूचित जमातीच्या तीन जागा आहेत, त्यापैकी दोन जागा महिलांसाठी चिठ्ठीद्वारे नेमून देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार अनुसूचित जमाती महिला प्रभाग क्रमांक दोन अ आणि प्रभाग क्रमांक चार अ या दोन जागा आहेत या अनुसूचित जमाती महिलांसाठी चिठ्ठीद्वारे नेमण्यात आलेल्या आहे. त्या दोन ब ही सर्वसाधारण राहील आणि चार ब ही सर्वसाधारण राहणार आहे. नागरिकांचा जो मागासवर्ग प्रवर्ग आहे त्या पाच जागा आहे. पाचपैकी पन्नास टक्के म्हणजे तीन जागा या महिलांसाठी चिठ्ठीद्वारे आपण काढलेल्या आहेत. त्यानुसार नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिलांसाठी प्रभाग क्रमांक एक अ, प्रभाग क्रमांक पाच अ आणि प्रभाग क्रमांक सात अ अशा तीन जागा या महिलांसाठी नेमून देण्यात आल्या आहे. त्यानंतर सर्व ज्या प्रभागात महिला राखीव नाही अशा प्रभागातील सर्वसाधारण जागा या महिलांसाठी दे दे देण्याचे ठरलेले आहे. त्यामुळे त्यानुसार ज्या प्रभागात कोणतीही महिला राखीव जागा नाही अशा असे जे प्रभाग आहे ते आहेत तीन ब हा सर्वसाधारण महिलेसाठी गेलेला आहे. त्याच्यानंतर सहा ब हा सर्वसाधारण महिलेसाठी गेलेला आहे. नऊ ब सर्वसाधारण महिला आहे आणि दहा ब सर्वसाधारण महिला आहे. तर अशा प्रकारे सर्व वीस जागांचं जे आरक्षण आहे ते आज दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निश्चित करण्यात आले आहे. तर ते ह्या बोर्डवर आपल्याला पाहण्यास मिळेल. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.